ग्रामपंचायत कर्मचारी महासंघाच्या उपोषणास विविध पक्ष संघटनांचा पाठिंबा. गेवराई तालुक्यातील सर्व ग्रामपंचायत कर्मचाऱ्यांचे प्रलंबित विविध मागण्यांची अंमलबजावणी जोपर्यंत होत नाही तोपर्यंत महाराष्ट्र राज्य ग्रामपंचायत कर्मचारी महासंघ गेवराई तालुका अध्यक्ष कॉम्रेड सखाराम पोहीकर यांच्या नेतृत्वाखाली पंचायत समिती कार्यालयासमोर अन्नत्याग आमरण उपोषणाला सुरुवात झाली आहे. या उपोषणाला पाठिंबा देत क्रांती महिला संघटित कामगार संघटनेच्या मराठवाडा अध्यक्षा शाहीन पठाण यांनी उपोषणस्थळी भेट देऊन पाठिंबा जाहीर केला. तसेच पॅन्थर रिपब्लिकन पक्षाचे जिल्हाध्यक्ष धम्मपाल खांडेकर यांनी पण जाहीर पाठिंबा दिला आहे. प्रहार जनशक्ती पक्षाचे गेवराई तालुका अध्यक्ष अर्जुन सुतार व महाराष्ट्र रिपब्लिकन पक्ष जिल्हाध्यक्ष विकास गायकवाड या सर्व नेत्यांनी या अन्नत्याग आमरण उपोषणाला जाहीर पाठिंबा दिला आहे. यावेळी सर्वांचे महाराष्ट्र राज्य ग्रामपंचायत कर्मचारी महासंघाचे गेवराई तालुका अध्यक्ष कॉम्रेड सखाराम पोहीकर यांनी आभार व्यक्त केले व असेच प्रेम आमच्या संघटनेवर राहू द्या असेही ते यावेळी म्हटले आहेत.
फुले शाहू आंबेडकर, लोकशाहीर अण्णाभाऊ साठे, संत भगवान बाबा, संत सेवालाल महाराज, माता जिजाऊ रमाई, अहिल्यादेवी होळकर, सर्व परिवर्तनवादी महामानवांना प्रथमतः अभिवादन.
क्लिअर निघाला ना.
गेवराई पंचायत समिती या ठिकाणी महाराष्ट्र राज्य ग्रामपंचायत कर्मचारी महासंघाच्या वतीने विविध मागण्यासाठी आंदोलन सुरू आहे. अन्नाचं त्याग आंदोलन करून या सरकारला आम्हाला सांगायचंय की आमचे प्रश्न कधी तुम्ही निकाली काढणार आहात? मॅडम, तुम्ही झोपीचा सोंग घेऊ नका. तुम्ही आमच्या सरकारात तुम्ही जागे व्हा, नसता आम्ही जर जागे झालो तर या देशामध्ये नाही तर गेवराई पंचायत समितीच्या आवारामध्ये आम्ही कोणत्याही पुढाऱ्यांना फिरून देणार नाहीत, असा इशारा या ठिकाणी आम्ही देत आहोत. आमचे प्रश्न तिथंच आहेत. या प्रश्नाकडे कुणी बोलायला तयार नाही. आमच्या भत्त्यामध्ये वाढ होताना दिसत नाही. आमचा पाणी पुरवठ्याचा सुरक्षा किट आम्हाला दिली जात नाही. आमचा एक कर्मचारी तलवाड्यामध्ये मेला. तुम्ही पाहिलं असाल गेल्या आठवड्यामध्ये ही अवस्था तालुक्यामध्ये झाली. म्हणून मॅडम, आमचं तुम्हाला आव्हान आहे एक की जरा ठिकाणावर या आणि इथं बसलेल्या उपोषणाला तुम्ही येऊन एक भेट द्या. ह्या कर्मचाऱ्यांनी जगायचं कसं, आपल्या मुलाबाळांचा सांभाळ कसा करायचा? दिवसेंदिवस महागाई वाढत चालली, अनंत अडचणी येत आहेत. ग्रामपंचायत कर्मचाऱ्यांना गटबाजीतून सुटबुद्धीने वागणूक दिली द्यायले, ह्याच्यावर तुम्ही कमून गप्पत मॅडम? त्याच्यामुळे थोडस तुम्ही जागे व्हा. मी विनंती आणि आव्हान करणार आहे, महाराष्ट्र राज्य ग्रामपंचायत कर्मचारी महासंघाच्या वतीने उपोषणास बसलेले आमचे पोईनकर दादा, उद्धव वडमारे, बाळू पवार, शेख हमीद, बाबासाहेब राठोड, सुधा मासाळ, शेख यासीन, दत्ता मोरे, सुरेश दरेकर, अरुण आटवाले, अनिल भालेराव, शेख बशीर, सुंदर यादव, शहादेव सावंत, राजेंद्र ढाकणे, विक्रम यमगर ह्या सर्व कर्मचाऱ्यांना पॅन्थर्स रिपब्लिकन पक्षाकडून मी जाहीर पाठिंबा या ठिकाणी देतो. तुम्हाला कुठेही अडचण आली, कसलीही अडचण आली, तिथं आवाज द्या. हा पॅन्थर रस्त्यावरची लढाई गेल्या 22 वर्षापासून लढतो आहे. कधी आम्ही जातीभेद केला नाही, कधी आम्ही धर्मभेद केला नाही. आम्ही शाहू फुले बाबासाहेब आंबेडकरांनी सांगितलेला समता प्रस्थापित करण्याचं काम केलंय. म्हणून माझी एक विनंती असणार आहे तुम्हाला सर्वांना, तुमचा वापर करणाऱ्यापासून सावध राहा, तुम्हाला घुमिणाऱ्यापासून तुम्ही सावध राहा.